नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विजयनगरच्या वैभवशाली साम्राज्याच्या हंपी या राजधानीच्या नगरात असलेल्या भव्य आणि विशाल अशा ऐतिहासिक वास्तूंची सफर करणार आहोत. अखंड काळ्या पाषाणात कोरलेले एक भव्य shivling म्हणजे बडवीलिंग shivling. याचे गर्भगृह अत्यंत साधे असून याला वर छत नाही. शिवलिंगाचा तळ सतत पाण्यात असतो. याची उंची जवळजवळ तीन मीटर इतकी प्रचंड आहे. स्थानिक शेतीच्या पाण्यासाठी केलेल्या छोट्या प्रवाहामुळे या शिवलिंगाचा तळ नेहमी पाण्यात बुडालेला असतो. प्रचलित मान्यतेनुसार हे shivling एका निर्धन म्हणजेच बडवी स्त्रीने बनवून घेतलेले होते. हंपीमधील सर्वात भव्य अशी मूर्ती म्हणजे लक्ष्मी नरसिंह मूर्ती. तिची उंची सहा पॉईंट सात मीटर आहे. या मूर्तीची निर्मिती एका ब्राह्मणाद्वारे केली गेली असे मानले जाते. आर्य कृष्णभट्ट यांच्या शुभहस्ते या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली. या मूर्तीचे विशेष म्हणजे ही नरसिंहाची मूर्ती असूनही त्यांच्या उजव्या मांडीवर लक्ष्मी बसलेली असल्याचे शिल्प आहे. मात्र ही लक्ष्मीची मूर्ती खंडित झाली आहे. आता केवळ लक्ष्मीचा डावा हात उरला आहे, जो अत्यंत मनोहरपणे भगवान नरसिंहांच्या कमरेला धरलेला आहे. ही नरसिंहांच्या उग्रतेची जाणीव करून देते. याची निर्मिती राजा कृष्णदेवराय यांच्या कार्यकाळात झाली. ही मूर्ती भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेल्या नरसिंह यांची असून ती पद्मासन घालून बसलेली आहे. त्यांच्या दोन्ही गुडघ्यांवर योगपट्टी बांधलेली आहे. या विशालकाय मूर्तीच्या पाठीमागे भला मोठा आदिशेषनाग आपले सात फण उभारून नरसिंहांवर आपली सावली धरून उभा असल्याचे दाखवण्यात आले आहे. कडिले कालू गणेश ही हंपीमधील सर्वात मोठी मूर्ती आहे. गणेश मूर्ती सहा मीटर उंच असून एका दगडाने कोरलेली आहे. ही एक अखंड पाषाणातील गणेश मूर्ती आहे आणि हंपीमधील लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. या गणपतीचे पोट एक बंगाल हरभरा, त्याला कन्नडमधील कडालेकलू म्हणतात, यासारखे आहे आणि म्हणूनच या पुतळ्यास कडिले कालू गणेश असे नाव देण्यात आले आहे.
विजयनगर साम्राज्यात काही संगमराजेही होऊन गेले. हे संगमराजे विरूपाक्ष मंदिराकडे जाताना नेहमी या हेमकूट पर्वतावर असणाऱ्या कडिलेकालू गणपतीचे प्रथम दर्शन घ्यायचे आणि नंतरच विरूपाक्ष मंदिराकडे प्रयाण करायचे. खरं तर मित्रांनो, या गणेश मूर्तीचे पोट हे आक्रमणकर्त्यांनी फोडलेले आहे. गणपतीच्या पोटात सोने आणि मौल्यवान वस्तू लपवून ठेवल्या असाव्यात असा आक्रमणकर्त्यांचा ग्रह होऊन त्यांनी गणपतीचे पोट फाडले होते. ते आपण आजही पाहू शकतो. हे गणेश मंदिर एक सुंदर शिल्परचना असलेलं सुरेख मंदिर आहे. मूर्तीभोवती एक गर्भगृह बांधलेले आहे. या गर्भगृहासमोरील सभामंडप उंच व सुंदर खांबांनी सुशोभित केलेला आहे. खांबांवरील शिल्पकला पौराणिक पात्रांनी दर्शवली आहे. खास विजयनगर वास्तूच्या शैलीत हे खांब बांधले गेले आहेत. गणेश मंदिराच्या सभामंडपात उभे असताना हंपी बाजार आणि मतंग टेकडीचे नयनरम्य दृश्य देखील दिसते. मंदिराचे शांत वातावरण आणि आजूबाजूच्या परिसराचे नयनरम्य दृश्य येथे काही शांत क्षण घालवण्यासाठी आपल्याला थांबवून ठेवतात. हंपी येथील एक शिलानंदी हा वास्तुकलेचा एक उत्तम नमुना आहे. हा नंदी विरूपाक्ष मंदिराच्या पूर्वेला एका उंच अशा मंचावर बनवलेल्या दोन मजली वास्तूमध्ये स्थापित केलेला आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार नंदी हा महादेवांचे वाहन असून ते भगवान शिवांच्या मंदिरांचे द्वारपालही आहेत. हा नंदी अखंड अशा एका दगडातून निर्माण केला आहे. हा नंदी भव्य आणि बलदंड असून हंपीमध्ये येणाऱ्या पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे. हंपी येथील अन्य मूर्त्या आणि वास्तूंवर सुंदर अशी असलेली नक्षी या नंदीवर मात्र कोरलेली दिसत नाही. उत्तर कर्नाटकातील हंपी हे गाव विजयनगर साम्राज्याच्या काळात बांधल्या गेलेल्या वास्तूंसाठी, मुख्यत्वे इथल्या मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. साधारण चौदा ते सोळाव्या शतकात प्रामुख्याने ग्रानाईट दगडामध्ये बांधण्यात आलेली ही मंदिरे द्रविडियन वास्तुशैलीचा उत्तम नमुना आहेत. विरूपाक्ष मंदिराच्या पूर्वेकडे असलेले गोपूर हे अत्यंत सुंदर आहे. राजा कृष्णदेवरायाच्या कारकिर्दीत मंदिराच्या पूर्वेकडच्या गोपुराचे म्हणजेच महाद्वाराचे नूतनीकरण झाले. सुमारे एकशे साठ फूट उंच आणि नऊ मजले असणारे हे गोपूर आजूबाजूच्या परिसरामध्ये उठून दिसते. याचा पाया दगडी असून वरील मजले विटांचे आहेत. यावर असलेली गिलावा शिल्पे म्हणजे एकोणीसाव्या शतकातील नूतनीकरणाचा भाग आहेत. याच्या टोकावरील टोकदार घुमट आणि कळस हे तमिळ गोपुरांशी साधर्म्य दाखवतात.
हंपी येथे असणाऱ्या विजयनगरकालीन मंदिरांपैकी कार्यरत असणारे हे एकमेव मंदिर आहे. विजय विठ्ठल मंदिर हे मंदिर देखील हंपीमधील अत्यंत सुंदर असे मंदिर आहे. या मंदिराला देखील दोन सुंदर असे गोपुर आहेत. ही गोपुरे दुरूनच आपले लक्ष वेधून घेतात. हंपी एक युनेस्को जागतिक वारसा स्थळ आपल्या भव्य मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. असाच एक उत्कृष्ट नमुना म्हणजे ससिवेकालू गणेश मंदिर. हंपीमधील हे एक प्रमुख ठिकाण आहे. सर्व विघ्न हरणारा गणेश ससिवेकालू गणेश मंदिरात अखंड दगडात कोरलेली गणरायाची भव्य मूर्ती आहे. या गणेशाची उंची आठ फूट आहे. जवळ असलेल्या शिलालेखानुसार हा मंडप चंद्रगिरीच्या एका व्यापाऱ्याने पंधराशे सहा साली विजयनगर राजा नरसिंह दुसरा याच्या स्मरणार्थ बांधला होता. स्थानिक मानतात की हा व्यापारी इथे मोहरीचा व्यापार करायचा, त्यात त्याला प्रचंड नफा झाला व त्याने हे मंदिर बांधले. हा शिलालेख पंधराशे इसवी सनपर्यंत जुना आहे. या गणेश मूर्तीस स्थानिक भाषेत सासिवे कालू म्हणजेच मोहरी बीज असे म्हणतात. महानवमी डिब्बा ही एक विशाल पाषाणाची वेदी आहे. हिचा आकार चौकोनी असून तळ प्रचंड मोठा आहे. विजयनगरचे सम्राट krushndevray यांनी ओरिसा राज्यातील उदयगिरी जिंकला तेव्हा त्यांनी विजयाचे प्रतीक म्हणून ही वास्तू बांधली असे मानण्यात येते. महानवमी डिब्ब्याचा वापर हा त्या काळी सैन्य संचलन, लष्करी कवायत बघण्यासाठी केला जात होता. ही वास्तू आयताकार असून बाहेरील भिंतींवर हत्ती, घोडे यांचे नक्षीकाम केलेले आहे. या वेदीच्या चारही बाजूला शिल्पपट कोरलेले आहेत. यामध्ये स्त्रिया शिकार करताना तसेच युद्धकला शिकत आहेत असे दाखवले आहे. याचाच अर्थ महाराज हे केवळ कलासक्त, हुशार, उत्तम स्थापत्यकार नव्हते, तर स्त्री सन्मान कसा केला जावा आणि त्यासाठी स्त्रियांना देखील बरोबरीची वागणूक मिळावी हा विचार त्यांच्या राज्यात केला जात होता असे दिसते. अशा या हंपीतील भव्य आणि विशाल वास्तू आपणही हंपी भेटीत आवर्जून पहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात असाच एखादा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय शिवराय.